नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ITI Shaikh Sir या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपल्याला जाणून घ्यायचं आहे की I T आयची दुसरी फेरी कोणत्या तारखेला लागणार आहे. चला तर मग व्हिडिओ लास्टपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला याचा संपूर्ण टाइम टेबल माहीत होईल. मित्रांनो, जसं तुम्हाला सर्वांना माहीतच आहे, I T आयची पहिली फेरी या ठिकाणी दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीसला या ठिकाणी लागलेली आहे आणि शेवटची तारीख जे की पहिल्या यादीमध्ये ज्यांचा नंबर लागला त्यांना प्रवेश घेण्यासाठी या ठिकाणी एकोणीस जुलै दोन हजार चोवीस पर्यंत या ठिकाणी वेळ देण्यात आलेला आहे. मित्रांनो, आताची नवीन अपडेट अशी आहे मित्रांनो की त्यांना दोन दिवसाचा वाढीव टाइम टेबल या ठिकाणी भेटणार आहे, ज्याच्यामध्ये जर कोणाला वेळेअभावी त्या ठिकाणी जाऊन जर प्रवेश घेता आले नाही तर दोन दिवस वाढीव त्यांना या ठिकाणी भेटणार आहे. आता महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी असा आहे मित्रांनो की तो आपला दुसरी फेरी कोणत्या तारखेला लागणार आहे, त्याच्यासाठी आपल्याला या डी बी ई टी वेबसाईटवर आल्याच्या नंतर आपल्याला याचं संपूर्ण टाइम टेबल माहीत करून घ्यावे लागेल. मित्रांनो, I T आयची दुसऱ्या फेरीचा ज्यावेळेस आपण टाइम टेबलचा विचार करतो, या ठिकाणी बघा टाइम टेबल ओपन केल्याच्या नंतर तुम्हाला याच्यामध्ये संपूर्ण माहिती दिसणार आहे, ज्याच्यामध्ये बघा जे की ज्यांचा नंबर या ठिकाणी पहिल्या यादीमध्ये लागलेला नाही किंवा ज्यांना कोणाला या ठिकाणी ट्रेड ऑप्शन बदलायचे असतील त्यासाठी या ठिकाणी बघा दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीस ते एकोणीस जुलै दोन हजार चोवीस पर्यंत या ठिकाणी टाइम टेबल देण्यात आलेला होता, ज्याच्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी ऑप्शन चेंज करता आले असते. आता दुसरा प्रश्न, दुसरा ज्यावेळेस फेरीचा विचार करतो मित्रांनो, तर दुसरी फेरी जी आहे ते या ठिकाणी सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस संध्याकाळी पाच वाजता या ठिकाणी लागणार आहे. जसं पहिल्या फेरीसाठी या ठिकाणी उमेदवारांना या ठिकाणी एस एम एस आले होते, त्याच पद्धतीने दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी या ठिकाणी संध्याकाळी पाच वाजता या ठिकाणी सेकंड राऊंडसाठी यांना ज्यांचा नंबर लागलेले त्यांना या ठिकाणी एस एम एस येणार आहेत. आणि प्रत्यक्ष प्रक्रिया या ठिकाणी जर आपण बघितली, ज्याच्यामध्ये तुम्हाला ॲडमिशन घ्यायची प्रक्रिया, तर या ठिकाणी बघा दुसऱ्या प्रवेश फेरीसाठी या ठिकाणी निवड झालेल्या उमेदवारांनी सर्व मूळ प्रमाणपत्राच्या पडताळणीसाठी उपस्थित राहून प्रवेशाची प्रत्यक्ष कारवाई करणे. याचा जर टाइम टेबल बघितलं मित्रांनो तर बघा अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस ते दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत या ठिकाणी जे सेकंड राऊंडमध्ये नंबर लागलेले त्यांच्यासाठी प्रत्यक्ष कॉलेजमध्ये जाऊन तुम्हाला ॲडमिशन घ्यायचा आहे. याच्यासाठी जे काही एस एम एस येणार आहेत मित्रांनो, तर ते तुम्हाला सत्तावीस जुलै दोन हजार चोवीसला या ठिकाणी एक दिवस अगोदर मिळून जातील आणि अठ्ठावीस तारखेपासून या ठिकाणी तुम्हाला दोन ऑगस्ट पर्यंत या ठिकाणी तुम्हाला कॉलेजमध्ये जाऊन ॲडमिशन प्रक्रियेमध्ये या ठिकाणी सहभाग घ्यायचा आहे. याच्यामध्ये ज्यांचा नंबर लागला त्यांच्यासाठीच आहे मित्रांनो. आता मला सांगा, दुसऱ्या राऊंडमध्ये ज्यांचा नंबर नाही लागला मग त्यांनी काय करायला पाहिजे? बघा, ज्यांचा दुसऱ्या राऊंडमध्येही नंबर नाही लागला, जसे की पहिला नाही लागला आणि दुसऱ्या नाही लागला, तर त्यांनी या ठिकाणी तिसऱ्या प्रवेश फेरीसाठी या ठिकाणी त्यांना ऑप्शन बदलता परत येणार आहेत. त्याच्यासाठी मित्रांनो या ठिकाणी अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस ते दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत या ठिकाणी तुम्हाला तिसऱ्या फेरीसाठी या ठिकाणी तुम्हाला ऑप्शन बदलता येणार आहेत. याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या कॅटेगरीनुसार आणि तुमच्या कॉलेज निवडलेल्या ट्रेडनुसार कट ऑफ किती लागला याचा तुम्हाला दोन्ही पहिल्या आणि दुसऱ्या फेरीतला या ठिकाणी अभ्यास करायचा आहे, मगच तुम्हाला या ठिकाणी आपले ट्रेड या ठिकाणी चेंज करायचे आहेत. मित्रांनो ज्यांना या ठिकाणी वेळेअभावी अगोदर या ठिकाणी ॲडमिशन फॉर्म भरता आलं नाही म्हणजेच रजिस्ट्रेशन करता आलेलं नाही त्यांच्यासाठी परत एकदा या ठिकाणी मित्रांनो नवीन नव्याने ऑनलाईन प्रवेश फॉर्म या ठिकाणी भरण्यासाठी या ठिकाणी टाइम टेबल आलेलं आहे, ज्याच्यामध्ये सतरा जुलै दोन हजार चोवीस पासून चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत या ठिकाणी तुम्हाला नवीन रजिस्ट्रेशन फॉर्म भरता येणार आहेत. आणि फॉर्म भरल्याच्या नंतर तुम्हाला जवळील कॉलेजमध्ये जाऊन तुम्हाला जुन्या पद्धतीने या ठिकाणी कन्फर्मेशन करून घ्यायचं आहे. हे जे नवीन फॉर्म भरणार आहेत मित्रांनो, तर हे फॉर्म भरत असताना तुम्हाला या ठिकाणी जे समुपदेशन फेरी असते म्हणजेच काय स्पॉट राऊंड असतो, जे म्हणजे त्या कॉलेजला जेवढे जागे शिल्लक आहे त्या जागेसाठी या ठिकाणी स्पॉट राऊंड होत असतो. तर त्या स्पॉट राऊंडमध्ये तुम्हाला सहभागी होण्यासाठी या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी आता नव्यानं अर्ज भरावा लागणार आहेत. आता हे मित्रांनो नव्यानं ज्यांनी अगोदर या ठिकाणी रजिस्ट्रेशन फॉर्म भरलेलंच नाही आणि आता त्यांना नव्याने अर्ज करायचे आहेत अशासाठीच या ठिकाणी राहणार आहेत. म्हणजे अगोदर जर फॉर्म भरला आपण तर त्या ठिकाणी जर बघितलं तर आपण फॉर्म भरल्याच्या नंतर कन्फर्मेशन केलं, कन्फर्मेशन नंतर आपण ट्रेडची निवड केली, पण आता जे फॉर्म भरणार आहेत त्यांना या ठिकाणी ट्रेडची निवड करता येणार नाही. मित्रांनो जे तुमचे मित्र या ठिकाणी फॉर्म भरण्यासाठी राहिले आहेत त्यांच्यापर्यंत ही माहिती तुम्ही शेअर करू शकता, जेणेकरून त्यांनाही या ठिकाणी नव्यानं अर्ज करता येणार आहे. तर टाइम टेबल बघा, सतरा जुलै दोन हजार चोवीस पासून या ठिकाणी चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत या ठिकाणी तुम्हाला नव्यानं अर्ज फॉर्म भरता येणार आहेत. आणि जी काय समुपदेशन फेरी म्हणजे स्पॉट राऊंड होणार आहे ते मित्रांनो बघा या ठिकाणी जर बघितलं आपण तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ते एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत या ठिकाणी तुम्हाला समुपदेशन फेरीमध्ये या ठिकाणी भाग घ्यायचा आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला या टाइम टेबलमध्ये नंबर लागला तर तुम्हाला या ठिकाणी जाऊन ज्या कॉलेजला लागला त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला या ठिकाणी प्रवेश घ्यायचा आहे. मित्रांनो याचा टाइम टेबल या ठिकाणी कशा पद्धतीने डाउनलोड करायचा याचा डिटेल व्हिडिओ मी या ठिकाणी अपलोड केलेला आहे, ते तुम्ही पाहून घेऊ शकता. आणि या टाइम टेबलनुसार मित्रांनो आपल्याला जर तुम्हाला या ठिकाणी कुठंच नंबर नाही लागला तर तुम्ही या ठिकाणी स्पॉट राऊंडसाठी तुम्ही या ठिकाणी पार्टिसिपेट होऊ शकता. मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांपर्यंत ही माहिती शेअर करा. धन्यवाद.